मला आता तुमच्याकडूनच कळालं, मला माहित नाही की बॅनर व्हायरल व्हायला लागलं. महाराष्ट्र शिव्यांनी नाही लक्षात ठेवत तर कर्तृत्वानं लक्षात ठेवतो. म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचे काडीनं औषध लावणे त्याला आमच्या ग्रामीण भागात म्हणते. उंटावर बसून काडीनं औषध लावणे असं त्याला म्हणतात. कारण उंटावर जर माणूस बसला तर खाली दुःख झालेल्या माणसाला काडीनं औषध लागतच नाही. जर ते उंटाच्या खाली उतरला तर एखाद्याला जखम झाली असली तर त्याच्यावरती मलम तो लावू शकतो. ते उंटावर बसून काडीनं मलम लावणे याला म्हणतात. कारण त्यांचं म्हणणं असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं की महाराष्ट्र शिव्याने नाही तर कर्तृत्वाने लक्षात ठेवतो. काय कर्तृत्व आहे बरं फडणवीस साहेब तुमचं, मला जरा सांगाच. तुम्ही धनगराच्या गांडीत लाकूड घातलं, परत म्हणता शा दिल्या आहे का? मग आता आमची खेड्याची भाषा आहे, आता तुम्ही परत म्हणता शा दिल्या.